एक मोठी बातमी. Devni तालुक्यातील एका संस्थेने शासनाची दिशाभूल करून शासनालाच करोडो रुपयाचा लावला चुना. विद्यामृत शिक्षण प्रसारक मंडळ अंतर्गत येणाऱ्या माता नरगिस दत्त विद्यालय Devni या ठिकाणी व्होकेशनल एम सी व्ही सीचे अकरावी बारावीचे वर्ग चालवले जातात. मात्र गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी त्या वर्ग चालवण्यासाठी इमारतच उपलब्ध नाही. तरीसुद्धा त्या ठिकाणी बेकायदेशीर पद्धतीने वर्ग चालवून शासनाची दिशाभूल करून शासनाला आर्थिक चुना लावला आहे, असा आरोप संजय कांतराव अंबुलगे यांनी निवेदनाद्वारे केला असून सदर संस्थेचे अध्यक्ष आणि सचिवावर शासनाची फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करावा अशी मागणी संजय अंबुलगे यांनी केली. संजय अंबुलगे यांनी सहसंचालकास अनेक वेळा पत्रव्यवहार करून या विद्यालयाची कायदेशीर चौकशी करण्याची अनेक वेळा मागणी केली. त्यावरून या शाळेची चौकशी लागली असून चौकशी समितीकडून आता नेमका काय अहवाल सादर करण्यात येईल याकडे आता सर्वांचेच लक्ष लागले आहे. या बाबतीत संस्थेचे अध्यक्ष नागेश जीवने यांचीही प्रतिक्रिया जाणून घेतली असून त्यांनी असे सांगितले की चौकशी अहवालात काय सिद्ध होईल त्या अनुषंगाने आम्ही त्या त्रुटी पूर्ण करू असंही त्यांनी म्हटलं आहे.
मुलगे अ, जे देवणीचे रहिवासी आहेत, त्यांनी तक्रारी केल्या होत्या अ, की अ, सदर अ, शाळा जे अ, म्हणजे महाविद अ, विद्यालय जे आहे ते त्याचं स्ट्रक्चर नाही आहे, विद्यार्थी बोगस आहेत, अशी त्यांनी तक्रारी केल्या होत्या. त्या अनुषंगानं आपण आज या ठिकाणी आलात, चौकशी केलात, काय दिसून आलं आणि काय सांगताय, नेमकं काय चौकशी केली?
तक्रारीच्या अनुषंगाने म्हणजेच संजय अंबुलगे सरांचा जो तक्रार अर्ज होता त्यानुसार यापूर्वी दोन समित्या येऊन गेल्या. त्या समित्यांनी काही त्रुटी काढली होती. ती त्रुटीची पूर्तता करण्यासाठी संस्थेला काही मुदत दिली होती तीन महिन्याची. ती तीन महिन्याची मुदत संपल्यामुळे आज परत आमची ही कमिटी आलेली आहे. अ, यापूर्वीच्या कमिटीने जे त्रुटी क्या काढल्या होत्या त्याची पूर्तता झाली की नाही याचा आम्ही आज सखोल आढावा घेतला आहे, मेजरमेंट घेतला आहे. आम्ही आमचा अहवाल दोन दिवसात वरिष्ठ कार्यालयाला सादर करू. धन्यवाद.